हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आपली आठवी आणि पाचवीची स्कॉलरशिप परीक्षा झालेली आहे. त्याच्यावरून परीक्षा झाल्याच्यानंतर आपण सगळ्यांनी पेपर चेकच केले असतील, आपल्याला किती गुण भेटणार आहे त्याचं एक आकलन घेतलाच असेल. एक तर आपल्या शाळेतल्या टीचरकडून, ट्युशन टीचरकडून किंवा यूट्यूबच्या माध्यमातून आपण पाहून घेतले की आपल्याला किती मार्क भेटणार. आता त्याच्या पुढची आपली उत्सुकता आहे की आपल्याला स्कॉलरशिप भेटणार आहे का, आपण स्कॉलरशिप पास होणार आहोत का. आता लक्षात घ्या, स्कॉलरशिप पास होणं आणि स्कॉलरशिप भेटणं याच्यामध्ये फरक आहे. तर तो काय फरक आहे तो आपण जाणून घेऊ. स्कॉलरशिप पास होणं म्हणजे काय, तर मी लिहून ठेवलेलं आहे पहा. पहिले स्कॉलरशिप भेटण्यासाठी तुम्हाला स्कॉलरशिप परीक्षा पास होणं गरजेचं आहे. ठीक आहे, स्कॉलरशिपची कट ऑफ झाली पण स्कॉलरशिपमध्ये पास नाही तर तुमचं तुम्हाला स्कॉलरशिप भेटत नाही. ह्या दोन्ही अटी पा आपल्याला काय झाल्या पाहिजे, पात्र झाल्या पाहिजे. तर पहिले पाहूत की आपण स्कॉलरशिप पास होणं काय आणि त्याच्यासाठी मार्क किती लागतात आपल्याला. पहा, स्कॉलरशिप पास होण्यासाठी आपल्याला चाळीस टक्के गुण लागतात. किती टक्के गुण लागतात प्रत्येक विषयामध्ये? हा, असं नाही की एका विषयामध्ये सत्तर टक्के भेटले आणि दुसऱ्या विषयामध्ये दहा टक्के, असं नाही चालणार. तर प्रत्येक विषयामध्ये कमीत कमी चाळीस टक्के गुण हवे असतात. जर आपण बघितलं इथे मराठीचे आपले पंचवीस प्रश्न होते पन्नास गुणासाठी, ठीक आहे. मग याचे चाळीस टक्के, पन्नास गुणाचे चाळीस टक्के काढले तर वीस आपल्याला गुण घेणं आवश्यक आहे. म्हणजे दहा प्रश्न जरी आले तर आपल्याला चालतात कमीत कमी, ठीक आहे. नाही तर पास नाही झाले तर तुम्हाला एखाद्या विषयामध्ये खूप हुशार आहे, खूप मार्क घेतले आणि दुसऱ्या विषयामध्ये कमी आहे असं नाही चालत. सगळ्या विषयामध्ये पास पाहिजे. गणितामध्ये एकूण पन्नास प्रश्न होते शंभर मार्काचे, तर तुम्हाला चाळीस मार्क घेऊन पास झाले असते. म्हणजे तुम्ही याच्यातले वीस जरी प्रश्न बरोबर आले तरी तुम्ही पास झाला. त्याचपैकी त्याचप्रमाणे इंग्रजीमध्ये तुम्हाला वीस गुण आवश्यक आहेत. म्हणजे दहा प्रश्न जरी पास झाले, दहा प्रश्न जरी तुमचे बरोबर आले तरी तुम्ही पास झाला. आणि याच्यामध्ये बुद्धिमत्ता जी आपली होती त्याच्यामध्ये शंभर प प्रश्न पन्नास प्रश्न होते शंभर गुणाचे, त्याच्यामध्ये तुम्हाला वीस प्रश्न जरी सोडवले तरी तुम्हाला चाळीस गुण भेटतात. म्हणजे अशापैकी अशा प्रकारे तुमचे एकशे वीस गुण तर तुम्हाला पासिंग होण्यासाठी कमीत कमी लागतात. ही कमीत कमीची लिस्ट आहे, ठीक आहे. म्हणजे पास होण्यासाठी आपल्याला चाळीस टक्के गुण प्रत्येक विषयामध्ये असणं गरजेचं आहे. चाळीस चाळीस टक्के जर गुण नाही भेटले, एखाद्यामध्ये नव्वद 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 भेटले तिन्हीमध्ये आणि एका एकामध्ये चाळीसपेक्षा कमी भेटले, स्कॉलरशिप भेटणार नाही. ठीक आहे. याच्यामध्ये समजा वीसपैकी तुमचे आठच बरोबर आले, म्हणजे सोळाच मार्क भेटले आणि बाकीमध्ये पैकीच्या पैकी भेटले, तरीही स्कॉलरशिप भेटणार नाही. म्हणजे आपल्याला प्रत्येकामध्ये कमीत कमी आपल्याला चाळीस टक्के गुण आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, बाकी प्रत्येकामध्ये ती कट ऑफ वेगळी. आता इथं लक्षात ठेवा की आपल्याला दोन प्रकारच्या कट ऑफ राहतात. एक राष्ट्रीय कट ऑफ राहते राज्यस्तरीय, आणि दुसरी राहते आपली आपल्याला जी जिल्हास्तरीय राहते. तर पहिला गोष्ट पाहूत की आपण आपल्याला ते राज्यस्तरीय वगैरे तर झालं ठीक आहे, पण आपण पहिले पाहूत की स्कॉलरशिप कधी भेटणार आहे, कशी भेटणार. आणि सगळ्याचं लक्ष आहे की स्कॉलरशिप मला भेटेल का आणि माझी कट ऑफ कितीवर जाईल, मला किती मार्क हवे आहेत, तर एक आपण अंदाजा सांगू शकतो. आणि जी कट ऑफ राहते ती तुमची निकालानंतरच ठरते, प्रत्येक जिल्ह्यावाईज वेगवेगळी असते ती कट ऑफ. पण एक आपण अंदाजा सांगू शकतो की बाबा तुम्ही एवढे जर कट ऑफ मार्क असतील तर तुम्हाला स्कॉलरशिप भेटण्याची शक्यता आहे आणि एवढे असेल तर तुम्हाला शंभर टक्केच भेटणार. तर अजून सांगतो पुन्हा, तुमचा निकाल लागल्याच्या नंतरच तुमची कट ऑफ ठरते. प्रत्येक जिल्ह्याची कट ऑफ वेगळी असते, पण फक्त एक आपण अंदाज म्हणून आपण सांगत आहे की तुमची कट ऑफ एवढी एवढी जाऊ शकते, म्हणजे एवढी एवढे मार्क असले तर तुम्हाला जेणेकरून स्कॉलरशिप भेटेल. हे कसा अंदाजा घ्यायचा, कारण मागच्या परीक्षेच्या ज्या परीक्षा होत्या त्याच्यावरून आणि ही परीक्षा कशी होती त्याच्यावरून, मागच्या कट ऑफ काय आहे त्याच्यावर अंदाजा घेतला, त्याचा अभ्यास करून. आणि कारण आपण एकच वेळेस परीक्षा देतो, पाचवीला देतो आणि आठवीला देतो, मुलांना माहिती नसते किंवा पालक लोकांना पण माहिती नसते, त्याच्यामुळं ते काय करतात <clears throat> वेगवेगळ्या माध्यमातून आपण पाहतो की कट ऑफ काय राहणार. तर आता आपण कट ऑफ पाहू. आपलं एकूण जर पाहिलं, एकूण जो पेपर होता तो तीनशे मार्काचा गुणाचा होता. ठीक आहे, ग्रामीणसाठी वेगळी कट ऑफ राहते आणि शहरीसाठी राहते वेगळी राहते. तर ग्रामीणसाठी जे आहे, ग्रामीण आणि शहरी याची कट ऑफ पहा, हे हा फक्त आपण अंदाजा पाहतोय की कट ऑफ काय राहू शकते. तर याची कट ऑफ राहू शकते दोनशे पंधरा ते दोनशे तीसमध्ये कट ऑफ राहू शकते. काही काही जागी दोनशे दहा पण राहू शकते कट ऑफ. तर मी याला याला थोडं कमी घेतोय, तर दोनशे दहा ते दोनशे तीसमध्ये जर असाल, ग्रामीण भागातून असाल तर तुमचं कट ऑफ राहील. आता याच्यामध्ये पण मुलाची राहते वेगळी राहील, मुलींची राहते, मागासवर्गीयाची वेगळी राहते. आता ते आपण अंदाजा घेत नाही, प्रत्येकाची कट ऑफ काढत बसत नाही, पण एक अंदाजा असा आहे की तुमच्या दोनशे दहा ते दोनशे तीसमध्ये जर गुण असतील तुम्हाला तर तुमच्या मुलाला स्कॉलरशिप किंवा तुम्हाला स्कॉलरशिप भेटण्याची शक्यता आहे. शहरी भागातून जेमतेम तेच राहणार आहे, पण एक पाच दहा मार्क तुम्हाला जा कमी किंवा जास्त लागू शकतात. म्हणजे दोनशे पंधरा ते दोनशे पस्तीसमध्ये तुमची कट ऑफ राहण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये अजून मुलाची वेगळी कट ऑफ राहते, मुलीची वेगळी राहते, मागासवर्गीयाची राहते, अपंगाची वेगळी राहते, प्रत्येक जिल्ह्यावाईज वेगळी राहते. ठीक आहे, पण एक अंदाजा सांगतो, जर तुम्हाला दोनशे पंधरा मार्क भेटत असतील शहरी भागातून तर तुम्हाला स्कॉलरशिप भेटण्याची शक्यता आहे. दोनशे पस्तीस मार्क आहे तर हमखास भेटणारच असं ग्राहीत धरा. तसंच ग्रामीण भागातून दोनशे तीस मार्क दोनशे पस्तीस मार्क असले तर तुम्हाला शंभर टक्के भेटणारच आहे. दोनशे पंचवीसपेक्षा जरी जास्त असले तरी भेटणार, म्हणजे दोनशे तीस असेल तर गॅरंटीड आहे की तुम्हाला भेटणार. शहरी भागातून आहे की दोनशे पस्तीसलाच तुम्हाला शक्यता आहे भेटणार म्हणजे भेटणार. त्याची कमी जास्त राहते कधी. आता तुमचे जर कमी असले तरी आपण अपेक्षा सोडायची नाही, आपण काय करायचं पाहायचं. आणि तुमचे जे पण <clears throat> संभावित उत्तर आहेत ते दोन तीन चॅनलवर पाहायचं. आपल्या पण चॅनलवर आपण टाकलेले आहेत, पाचवीचे पण टाकले, आठवीचे पण टाकले, ते चेक करायचे एक वेळेस. ठीक आहे, चांगल्या पद्धतीने चेक करायचे म्हणजे आपल्याला एक अंदाजा भेटेल. ठीक आहे, टीचर लोकांची मदत पण घ्यायची, कारण एखाद्या वेळेस होऊ शकते एखाद्या चॅनलचा एखादा प्रश्न कमी जास्त होऊ शकतो. ठीक आहे, तर त्याच्यामुळे एक अंदाजा घ्यायला येईल आपल्याला की आपल्याला किती मार्क भेटणार, कट ऑफ किती जाणार. स्वतः जर पाहिली असेल तर स्वतः तर पाहाच, पण दुसऱ्या माध्यमातून पण तुम्ही त्याचं काय घेऊ शकता, मार्गदर्शन घेऊ शकता आपल्याला किती कट ऑफ भेटणार त्याचं. आता चला आपण एवढंच पाहू. येणाऱ्या दिवसात काही आपल्याला माहिती भेटली कट ऑफबद्दल, किती कट ऑफ आहे अजून याचा अभ्यास करू, कारण पेपरची डिफिकल्टी लेवलनुसार आपली कट ऑफ ठरते. तर अजून आपण दोन तीन दिवसांना दोन तीन दिवसांना अपडेट घेतच जाऊ आणि आपल्या आपल्या चॅनल आपल्या चॅनलवर आपण ते अपडेट करत जाऊ. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनेलला काय करायचं आहे, सबस्क्राईब, म्हणजे येणारे व्हिडिओ पण तुम्हाला कळतील आणि तुमचे जे पण अभ्यासक्रमावर आधारित, पुढच्या परीक्षेवर आधारित जे पण तुमच्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याच्यावर आपण आधारित तुम्हाला आपल्या चॅनलवर मार्गदर्शन भेटेल आणि एकंदरीत अभ्यासक्रम पण आपण त्याच्यावर टाकत असतो. तर व्हिडिओला चा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या पुरतं एवढंच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो.